दुर्ग भंडारवरून दिसणारे किल्ले बघा. हा हे ते जो सुळका दिसतो हा Bramhagiri, पुढे असली ब्रह्मगिरीची पर्वतरांग. जे पुन्हा इकडे अंजनेरी पर्वत आहे जिकडे मारुतीरायांचं जन्मस्थळ. या ठिकाणी हरिहर आहे, बसगड आहे, फणीचा डोंगर आहे. एकंदरीतच सर्व Nashik चा परिसर इथून नजरेच्या टप्प्यात येतोय. Nashik स्टेशनपासून अगदी जवळ हा किल्ला आहे. Nashik पासून Trimbakeshwar ला येणारी कोणतीही बस पकडायची, तिथून Bramhagiri ला यायचं आणि Bramhagiri वरूनच एक वाट आपल्या Durg Bhandar किल्ल्याकडे जाते. चला तर झालं काय, Bramhagiri चं दर्शन झालं, किल्ला संपूर्ण बघून झाला आणि इथे पुढे आल्यानंतर Durg Bhandar अगदी नजरेच्या टप्प्यात आला. किल्ल्याबद्दल बरंचसं ऐकलं होतं, त्याच्या कातळी कोरीव पायऱ्या, वरती आढळणाऱ्या वास्तू, पण हा किल्ला म्हणे अवघड आहे. सोबत बायको असल्यामुळं किल्ला स्किप करणार होतो, पण म्हटलं आता एवढ्या जवळ आलोच आहोत तर बघून जाऊ. आम्ही दोघं आहेत आणि मागून दोन ते आमचे पार्टनर आहेत, चौघंजण चाललो आहे. बघूया पुढे जाऊन आता. दोन्ही बाजूला गवत सुकलेलं वाढलंय आणि आकाशातले निरभ्र रंग किती छान वाटतंय बघा. किल्ल्यावरती येताना शक्यतो आपण अभ्यास करूनच येतो थोडाफार, गुगल बाबा किंवा मिळतील ती पुस्तकं, त्या किल्ल्यांची माहिती, हे सगळं वाचून येतो. इथे बघा पाण्याचं टाकं लागलंय, पण Durg Bhandar झाला आहे अचानक प्लॅन, तर मग तशी काही तयारी केली नाही आहे. जमेल तशी माहिती देत जाईन तुम्हाला. आजूबाजूचा परिसर बघा, इकडे बघा, या इथे ही जी डोंगर रांग आहे या ठिकाणी हरिहर आहे, बसगड आहे, फणीचा डोंगर आहे. एकंदरीतच सर्व Nashik चा परिसर इथून नजरेच्या टप्प्यात येतोय आणि या इकडे Durg Bhandar आहे. चला, इथे लागल्यात कातळ कोरीव पायऱ्या. इथनंच छान वाटतंय बघा, पूर्ण खडक खोदलाय हा आणि ह्या पायऱ्या बनवल्यात. सुरुवातीलाच वीर मारुतीचं शिल्प आहे. मारुतीला वंदन करून आपण पुढे जाऊयात. ठीक आहे. आणि हा पायऱ्या बघा किती भन्नाट वाटतंय यार, हे जबरदस्त.
साधारणतः 2000 वर्षापूर्वी सातवाहनांच्या काळात हे उभे डोंगर फोडून या कातळात ह्या खाचा पाडण्यात आल्या आणि या खाचांमधून ह्या कलात्मक पायऱ्या निर्माण करण्यात आल्या. आणि आजही ह्या पायऱ्या, हे खडक त्या काळच्या वैभवशीलतेची, त्या काळच्या राजसत्तांची आठवण सांगत अगदी ताट मानेने आपल्यासमोर, डोळ्यांसमोर, दिमाखात उभे आहेत. आजकाल प्रगत मशीन आणि अवजार देखील हे असं कोरीवकाम करू शकत नाहीत किंवा हे खडक फोडू शकत नाहीत. पायऱ्या इथे संपतात आणि इथं पहिलं अरुंद असं प्रवेशद्वार गडावरचं आपल्या नजरेला पडतं. हे बघा, हा मधला नैसर्गिक पूल आहे आणि या दगडांवरती काही खाचा भेटतात बघा. या ठिकाणी पूर्वी काहीतरी बांधकाम केलेलं असेल. आणि ह्या नैसर्गिक पुलावरून आपण चाललोय दुर्ग भंडारच्या भेटीला. अरे वा वा वा, सर्पाकृती जिना अगदी आकाशाच्या पोटात गेल्यासारखा. वा, खरंच आकाशात गेल्या पायऱ्या बघा, वर नजर पुरत नाहीये. खालून वरती शूट करायचा प्रयत्न करत होतो, पण वरतून जो प्रकाश येतोय ना आणि खोल जागा आहे, त्यामुळं व्हिडिओ नीट येत नाहीये. तर यावरून अंदाज लावू शकता. हे बघा पायऱ्या किती खोलवर आहेत बघा. अजून वरचा टप्पा बाकी आहे. इकडे मागे बघा आहे Bramhagiri. आणि आपण आता दुर्ग भंडारच्या माथ्यावरती पोहोचलोय. जबरदस्त, हो फायनली पोहोचलोय. जबरदस्त. आजूबाजूला डोंगर दिसतात ना, इकडे बघा अंजनेरी किल्ला इकडे आहे, जिकडे मारुतीरायांचं जन्मस्थान त्या इकडे अंजनेरी किल्ला आहे. आणि ही संपूर्ण डोंगररांग Bramhagiri किल्ल्याची. ओके, थोडा थकवा जाणवला, खड्या पायऱ्या होत्या एकदम. पण असे अवघड पॅच करून आपण जेव्हा किल्ल्यावरती येतो आणि तिथून आजूबाजूचा व्ह्यू दिसतो, ते जबराट असतं. हा शब्दात व्यक्त करू शकत ना लिखाणात. कसा वाटतो हा ट्रेक सगळ्यांनी सांगा. आवडला तर शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. दुर्गभंडारच्या पठारावर अजून काही पाण्याची टाकी आपल्याला दिसत या ठिकाणी बघा. ही दोन पाण्याची टाकी आहे. एका टाक्याचं पाणी बऱ्यापैकी चांगलं आहे, दुसऱ्याचं गदूळ आहे आणि मधमाशा मोठ्या प्रमाणात, त्यांना चालवायचं नाही या ठिकाणी आल्यानंतर, कारण जर इथे मधमाशी चावली तर पुढचा विषय सगळा अवघड होऊन बसतोय. चला शेवटच्या टोकाकडे जाऊ. दुर्गभंडार किल्ल्याची गडफेरी पूर्ण झाली आहे. सगळ्या शेवटी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये या किल्ल्याबद्दलचे बरेचसे गैरसमज आहेत. म्हणजे हा किल्ला अवघड आहे, जाणारी वाट निसरडी आहे. मला तरी असं काय वाटलं नाही. किल्ल्यावरती येऊन बघाल तर काय फारशा वास्तू म्हणजे मला तर वास्तू आढळल्याच नाहीत, पण खास मधला जो जोडणारा नैसर्गिक पूल आहे ह्या किल्ल्याला आणि अप्रतिम अशा कातळात कोरलेल्या पायऱ्या ज्या साधारणतः 2000 वर्षापूर्वीच्या आहेत त्या बघण्यायोग्य आहेत. त्याचप्रमाणे या किल्ल्यावरून जो आजूबाजूचा परिसर दिसतो, Nashik चा पूर्ण परिसर, आजूबाजूचे किल्ले, डोंगर रांगा, डोळ्याचं पारणं फेडणारं, संपूर्णपणे पैसा वसूल. आणि हे सगळं बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की हा किल्ला शक्यतो टेहळणीसाठी निर्माण करण्यात आला असावा, एक जोड किल्ला म्हणून Bramhagiri किल्ल्याचा. या परिसरातून अनेक घाटवाट्या जातात. ह्या घाटवाट्यांचं रक्षण करण्यासाठी Bramhagiri, दुर्गभंडार, त्याच्यानंतर कावनाई असेल, त्या रांगेतला पुढचा त्रिंगलवाडी किल्ला, अलीकडचे आपले भास्करगड, हरिहरगड असे अनेक किल्ले निर्माण करण्यात आले. तर सगळ्यात शेवटी मित्रांनो, दुर्गभंडारचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.